सावंतवाडीच्या दिशेनं येणाऱ्या एसटीला मळगाव घाटात समोरून येणाऱ्या लक्झरीनं धडक दिली आहे. यामुळे एसटी संरक्षक कठड्याला घासली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. यात काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. मळगाव घाटीत ठिकठिकाणी संरक्षक भिंत पूर्णपणे तुटलेल्या स्थितीत आहे, काही ठिकाणी अर्धवट स्थितीत आहे. याबाबत वेळोवेळी ग्रामस्थांनी लक्ष वेधूनही संबंधित विभाग दुर्लक्ष करतोय. त्यामुळे संबंधित विभाग मोठा अपघात होण्याची वाट पाहतोय का, असा सवाल वाहनधारक आणि ग्रामस्थांनी उपस्थित केलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.